200 चे 25% म्हणजे किती? बघा, आपल्याला 200चे 25% काढायचं आहे. बघा, 200 चे म्हणजे गुणाकाराची क्रिया असते, म्हणजे गुणुले, आणि टक्के म्हणजेच 100 आणि शेकडा म्हणजे 100. मग टक्के म्हटलं की आपण भागिले 100 करायचं. जी संख्या दिलेली असते ती संख्या वर लिहायची आणि खाली भागिले 100 करायचं. बघा, आता 200 मधले 2 शून्य गेले आणि 100 मधले 2 शून्य गेले, खाली राहिले 2 गुणुले 25. बघा, आता 2 ने 25 ला गुणल्यानंतर किंवा 25 ने 2 ला गुणल्यानंतर 50 येते. 25 दोने 50. बघा, म्हणजे 200चे 25% आले 50, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.